आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड येथील श्री समर्थ रामदास स्वामींच्या पादुका प्रचार दौरा आणि भिक्षा फेरीच्या निमित्ताने आज शुक्रवार दिनांक सतरा रोजी जालन्यात आल्या आहेत. कचेरी रोडवरील श्री बालाजी मंदिरात या पादुकांचे प्रथम पूजन करण्यात आले आणि तेथून वाजत गाजत आणि टाळ मृदंगाच्या जयघोषात श्रीराम मंदिर संस्थान आनंदवाडी येथे या पादुका आल्या आहेत. आज दिनांक सतरा जानेवारी ते शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दरम्यान या पादुका शहरातील विविध भागांमध्ये जाऊन भिक्षा फेरी आणि पादुका पूजन करणार आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत श्रीरामदास स्वामी संस्थान सज्जनगडचे अध्यक्ष व अधिकारी स्वामी श्री भूषण स्वामी.
आज संध्याकाळी पाच वाजता श्री समर्थ चरणपादुकांचं जालन्यामध्ये भव्य असं <clears throat> स्वागत झालं. आनंदवाडी येथील श्रीराम मंदिरामध्ये पादुका या मुक्कामाला आहेत आणि आज सतरा तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत या पादुकांचा मुक्काम आपल्या येथे शहरामध्ये असणार आहे. रोज सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत श्री समर्थ चरण पादुकांसमोर काकड आरतीपासून ते शेजारतीपर्यंतचे कार्यक्रम राम मंदिरामध्ये संपन्न होणार आहेत. सकाळी सहा वाजता काकड आरती, सव्वा सहा ते साडेसात समर्थांच्या चरणपादुकांची महापूजा, सकाळी आठ ते बारा आपल्या शहराच्या विविध भागांमध्ये रामदासी मंडळी भिक्षेच्या निमित्ताने बाहेर येतील. दुपारच्या वेळेला <clears throat> स्थानिक भजन तीन वाजता तीन ते चार, चार ते पाच समर्थ संप्रदायाची उपासना जी आहे ती चार ते पाच असेल. पाच ते सात समर्थ भक्त राघवेंद्र बुवा रामदासी यांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होईल आणि साडेसात वाजता श्री समर्थ चरणपादुकांची सायम आरती झाल्यानंतर रात्री नऊ वाजता शेजारतीनी दिवसभराच्या कार्यक्रमाची सांगता होईल. श्री समर्थ चरणपादुकांचा प्रचार आणि प्रसार दौरा हा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सात डिसेंबरला सज्जनगडावरून समर्थ चरणपादुकांचं प्रस्थान झालं. <clears throat> सम समर्थांच्या चरणपादुका यावर्षी सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि जालना असा मुक्काम करत इथेपर्यंत पोचल्या आहेत. जालन्यानंतर समर्थांच्या चरणपादुका या बीड आणि अंबेजोगाई अशा पुढच्या मुक्कामाला जातील. चोवीस जानेवारीला श्री समर्थांच्या चरणपादुका बीडला जाण्याच्या आधी त्यांच्या जन्मगावी अर्थातच श्री क्षेत्र जाम समर्थ या ठिकाणी जाणार आहेत आणि तिथून पुढे बीडकडे मार्गस्थ होणार आहेत.